जरांगे पाटील 3 दिवसापासून Mumbai ला तळ ठोकून आहे Maratha Aarakshan संदर्भात.
Maratha आंदोलन हे आकस्मिक जालन्यातून निघाले आणि थेट आझाद मैदान पोहोचले असं झालेलं नाही. या आंदोलनाच्या 3 महिने आधी त्यांनी सदर आंदोलनाची रणशिंग फुंकली होती आणि कोणत्या तारखेला ते Mumbai ला पोहोचणार आहे हे देखील त्यांनी सांगितलं होतं. या सरकारने 3 महिने झोपा काढल्या का, हा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. ज्यांनी 3 महिन्यात काही केलं नाही ते 3 दिवसात काय करतील असा देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
जरांगे OBCतून आरक्षण मागत आहे, Congress ची काय भूमिका आहे?
या संदर्भामध्ये सरकार जे आहे हे आता महायुतीचं आहे, 240 एकंदरीत आमदार त्यांच्याजवळ आहेत. त्यामुळे सरकार म्हणून त्यांनी या संदर्भामध्ये आपली भूमिका पहिले स्पष्ट करावी. तत्पूर्वी ऑल पार्टी मीटिंगमध्ये Congress पक्षाने हस्तालिखित म्हणजे स्वाक्षरी करून एक डॉक्युमेंट दिलेला आहे. विधानसभेत देखील त्या ठरावाच्या अनुषंगानं Congress पाठीशी उभे राहिलेली आहे. आता प्रश्न या निमित्तानं हा उपस्थित होतोय की मागच्या वेळेस नवी Mumbai या ठिकाणून आंदोलकांना वापस पाठवत असताना नेमके Eknath Shinde काय म्हणाले होते? आंदोलनकारी गुलाल उधळत आता 2 तासात GR निघतो असं म्हणून गेले होते, त्याचं काय झालं? Devendra fadnavis आंनी 7 दिवसात निर्णय घेतो असं सांगितलं होतं, त्याचं काय झालं? नाहक Maratha आणि OBC ही लढाई Devendra fadnavis जे लावत आहेत त्यांच्या एकंदरीत या काव्याचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो आणि या संदर्भामध्ये सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी. 240 आमदार त्यांच्याजवळ आहेत, त्यांनी निर्णय घ्यावा. आम्ही जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात होतो, मात्र त्यांनी तो रेटून पास करून घेतला. तशी परिस्थिती तर Maratha आरक्षणाच्या अनुषंगाने नाही, त्यामुळे सरकार म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारावी.
Sharad Pawar साहेबांनी असा सल्ला दिला आहे की तमिळनाडूच्या धर्तीवरही आरक्षण देता येते.
अशा संदर्भात आरक्षण कसं द्यायचे याचे अनेक फॉर्म्युले आहेत, मात्र ती राजकीय इच्छाशक्ती ही सरकारजवळ नसल्याचं निदर्शनास येतं. Rahul Gandhi यांनी देखील जातनिहाय जनगणना सांगितली आहे आणि Congress शासित जे राज्य आहे तेलंगणाने त्यामध्ये त्याची अंमलबजावणी केली आहे आणि तेलंगणाच्या सोबतच कर्नाटक, हिमाचल प्रदेशमध्ये देखील त्याची कित्ता गिरवला गेलेला आहे. त्यामुळे Devendra fadnavis आंना जर आवश्यकता वाटत असेल तर तेलंगणाचं सादरीकरण हे देखील त्याच्यासमोर करता येईल. त्यामुळे जातनिहाय जनगणना करावी आणि त्या जातनिहाय जनगणनेनुसार Maratha आरक्षणाचा मुद्दा प्रश्न तात्काळ सोडवावा अशी देखील आमची या निमित्तानं असणारी भावना आहे.
राज ठाकरेंनी इनडायरेक्टली म्हटलंय की एकनाथ शिंदेंनी यांना आणलेलं आहे जरांगेंना, तर Eknath Shinde हे फडणवीसांना आतून विरोध करतायत.
ते एकमेकांना विरोध करतच आलेले आहेत, कारण एक जे आहेत ते मुख्यमंत्री आहेत, दुसरे जे आहेत त्यांना माहितीच नाही अजून आपण माजी उपमुख्यमंत्री झालेले आहेत जे उपमुख्यमंत्री आहेत, तर तिसरे जे आहेत ते भावी मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे या मुख्यमंत्र्यांच्या शर्यतीत जे काय व्हायचं ते होत राहील. तुर्तास मुद्दा जो आहे तो Mumbai त आलेल्या आंदोलकांना आपण काय आता प्रतिसाद देता हा मूळ प्रश्न आहे.
आज आपका जन्मदिन है, ऐसी कौन सी इच्छा होंगी आपकी जिसकी आप दुआ कर रहे होंगे कि वो पूरा होगा?
या भारतात बंधुभाव नित्य बसू दे, दे वरची असा दे, ही प्रार्थना नित्य नियमाची आहे. तर आमचे नेते Rahul Gandhi यांनी या देशाची सर्वोच्च मोठ्या पदापर्यंतची जी जबाबदारी ती त्यांच्यापर्यंत यावी, ही आज या वाढदिवसाच्या निमित्तानं माझी कामना आहे.